नवापूर तालुक्यात संपूर्ण मध्यरात्री मुसळधार पावसाने अक्षरशः धुमाकूळ घातल्याने चिंचपाडा बंधारे गाव प्रभावित झाल्याची आपचे अरविंद वळवी यांना माहिती मिळताच त्वरित आपल्या परीने पूरग्रस्तांना लागलीच आर्थिक मदत देत आस्थेवाईकपणे चौकशी करून काळजी घेण्याचं सांगितलं. तालुक्यातील चिंचपाडा बंधारे गावात अनेक ठिकाणी पाणी शिरल्याने लोक रस्त्यावर आले असल्याचं दिसून आले होते. याबाबत आम आदमी पार्टीचे जिल्हा समन्वयक अरविंद वळवी यांनी नवापूर इथं दाखल झालेले सहाय्यक जिल्हाधिकारी महामुनी साहेब यांच्याशी तसेच प्रभारी तहसीलदार जगताप मॅडम यांच्याबरोबर चर्चा करून पूरग्रस्त नागरिकांच्या घरात पुरामुळे झालेल्या नुकसानीचा पंचनामे करून शासनाकडून तत्काळ मदत करण्यात यावी याबाबत चर्चा केली. तसे आदेश तलाठी सज्जा सर्कल यांना देण्यात यावे असंही श्री वळवी यांनी सांगितलंय. Satpuda Express News, Navapur, मुख्य संचालक सुनील गावित.
बांधवांनो, काल रात्री चिंचपाडा आणि नवापूर तालुक्यामध्ये रात्री 1 वाजेपासून तर सकाळी 6 वाजेपर्यंत जी काही पर्जन्यवृष्टी झालेली आहे, खूप मोठ्या प्रमाणात पाऊस या ठिकाणी झालेला आहे आणि या मोठ्या पावसामध्ये पूर्ण तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात शेतीवाडीचे, घरदारांचं नुकसान झालेले आहे. आज आम्ही आम आदमी पक्षाच्या वतीने या पूर्ण तालुक्यामध्ये दौरा करीत आहोत. ज्या ज्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे, नुकसानाची पाहणी आणि त्या त्या ठिकाणी त्या नुकसानीची पंचनामे करण्यासाठी यंत्रणेस भाग पाडावं म्हणून आम्ही या ठिकाणी या पूर्ण तालुक्याच्या दौऱ्यासाठी निघालेलो आहे. आज प्रथमतःच या ठिकाणी चिंचपाड्यामध्ये आम्ही आलेलो आहोत. आता या चिंचपाड्यामध्ये ज्या ठिकाणी आपण उभे आहोत त्या ठिकाणी जवळपास आपल्या छाती एवढं पाणी या ठिकाणी आलेलं आहे. आज जिथं उभा आहे आपण पाठीमागे टपरी पाहत आहात की किती फूटपर्यंत पाणी गेलेलं आहे. या ठिकाणी कचरा साचलेला आहे, त्याच्यावरून लक्षात येतं की पाण्याचा प्रवाह किती जोरात आलेला आहे. या ठिकाणी आजूबाजूला समोरचे 2-4 घरं आहे, आजूबाजूला वस्ती आहे, या वस्तीमध्ये पूर्ण पाणी पसरलेलं होतं. छाती एवढं पाणी एकदम आल्यानंतर या लोकांनी जेमतेम कसा तरी आपला जीव वाचवला, परंतु आपल्याकडील जे सामान आहे, धानधान्य आहे, याचा काय ते बचाव करू शकलेलं नाही. पूर्ण सामान वाहून गेलेलं आहे. या ठिकाणी जीवजंतूचं नुकसान झालेलं आहे, बकऱ्या वाहून गेलेल्या आहे, घरातलं धान्य हे पूर्णतः भिजून त्या ठिकाणी कुजलेलं आहे, घरामध्ये पूर्ण माती साचलेली आहे. प्रशासन मात्र या ठिकाणी अद्याप पोहोचलेलं नाही. माझी प्रशासनाला विनंती राहील की तहसीलदारांनी ताबडतोब पथकं बनावी आणि आपापल्या ज्या परिमंडळामध्ये परिमंडळात पथकं बनावी आणि त्या त्या परिमंडळात त्या पथकाने जावं आणि आजच्या आज हे पंचनामे पूर्ण करावे आणि हे पंचनामा जी काय नुकसान झालेलं आहे ते पूर्णपणे अगदी डोळसपणे पाहावं आणि नुकसानीचा अंदाज घ्यावा, नोंद घ्यावी आणि हे जे नुकसान झालेलं आहे या नुकसानीचं भरपाई शासनाने, यंत्रणेने तातडीने या ठिकाणी घोषित करावी. या तालुक्याचे लोकप्रतिनिधी आहे, आमदार महोदय आहे, खासदार महोदय आहे, जिल्हा परिषद सदस्य असतील, यांना माझी नम्र विनंती राहील की आपण आपल्या या आपापल्या भागातील लोकांना जे आपदग्रस्त झालेले आहे यांना आपण मोठ्या प्रमाणात मदत मिळवण्यासाठी पुढे यावं आणि सरकारवर दबाव निर्माण करावा अशी या ठिकाणी मी प्रशासनाला विनंती करतो. या ठिकाणी ज्यांच्या पोटावर संसार होता त्या ठिकाणी आपण दोन चार आपण कुटुंबे पाहिले, आपण आदिवासी कुटुंब आहे, त्यांना आजच्या स्वयंपाकासाठी त्यांच्याकडे पैसे नव्हते. आपण आम आदमी पक्षाच्या वतीने मी या ठिकाणी प्रत्येक कुटुंबाला 500-500 रुपये या ठिकाणी दिलेले आहे, 6 कुटुंबांना. तर याच पद्धतीचा आपण विविध पक्ष आहे, संघटना आहे, या ठिकाणी समोर यावं आणि या लोकांसाठी उभे राहावं अशी या ठिकाणी विनंती करतो. आणि हे या ठिकाणी आपदग्रस्त झालेले आहे बांधव यांना तातडीची मदत म्हणून व्यवस्थेने घोषित करावी, सरकारने घोषित करावी अशी आम आदमी पक्षाच्या वतीने मी या ठिकाणी प्रशासनाला आवाहन करीत आहे, विनंती करीत आहे. जय हिंद, धन्यवाद.